सोशियले दुष्ट निर्दाडिले कितीक. धन्य तुझ कृपा सिंधू म्हणतील, आपुला तो बोल साच करी. अंबऋषी साठी जन्म सोशियले, दुष्ट निर्दाडिले किती एक. तुका म्हणे तुझ वर्णिती पुराणे, होय नारायण दया सिंधू. अंबऋषी साठी जन्म सोशिले, दुष्ट निर्दाडिले किती एक. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
कलापद्म जीवोद्धारार्थावतारं कलांकांकते ज्योतिकामोदिकवक्त्रं खलानीशवादापनुदान दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्त चोफाळुनिया बले वरी वै सौ पाऊले श्री गुरूंची. मस्तक हे पायावरिया वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरिया वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
धर्मरक्षावयावतार घेसे आपुल्या पाळीसे भक्तजना. अंबऋषीसाठी जन्म सोशिले दुष्ट निर्दाडी.
किती प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवा आनंदकंद भगवान गोपाल कृष्णांच्या चरणी ही सेवा समर्पित करण्याकरता निवडलेला अभंग जगतबंदनीय जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा हा चार चरणांचा गोड चिंतनीय महत्वाचा भौतिकांच्या पाठातील आजच्या प्रसंगाला अतिशय सार्थक तंतोतंत जुळणारा आणि भगवंताच्या अवतार कार्याचं वर्णन करणारा हा तुकोबारायांचा अभंग या ठिकाणी मी सेवेकरता निवडला आहे. आपल्या या पवित्र गावामध्ये तीर्थ क्षेत्र नंदगाव नगरीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनेक तपांपासून चालू असलेल्या भगवान गोपालकृष्णांच्या जयंतीचा उत्सव, गोकुळ अष्टमीचा हा उत्सव, त्या उत्सवाला अनुसरून आजची ही किर्तन सेवा आपल्या सुक सगळ्यांची सुपरिचित, आपल्या गावाचं वारकरी वैभव, आदरणीय हरिभक्तीपरायण पूजनीय गुरुस्थानी असणारे गुरुजी रूपचंद गुरुजी अण्णांच्या अथक परिश्रमातून अनेक वर्षापासून ही सेवा ते स्वतः करतायत. आणि सगळ्या गावकऱ्यांचं सहकार्य त्यांना लाभलेलं असतं, सगळ्यांचं सहकार्य आहे. आज त्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांचं शरीर थकलंय पण मन अजूनही तरुण आहे. एवढी धावपळ एवढी धावपळ, कानाला ऐकू येत नाही, कमी ऐकायला येतं. सकाळपासून कमीत कमी पाच ते सहा फोन मला झालेत त्यांचे. महाराज आजची आठवण आहे का? दोन महिन्यापूर्वी एक फोन येऊन गेला, महाराज गोकुळाष्टमी अमक्या अमक्या तारखेला आहे, वार्षिक आहे, न चुकवता या. आणि आज सकाळपासून पाच फोन. शरीर थकलं पण मन अजूनही तरुण आहे महाराज. आणि परमार्थाविषयी कळवळा, जिव्हाळा, आपुलकी, आदर हे सर्व गुण त्यांच्या ठिकाणी आहेत. मी भगवंताच्या चरणी, गोपालकृष्णांच्या चरणी प्रार्थना करेल की भगवंतांनी त्यांना उदंड आयुष्य द्यावं आणि अशीच पारमार्थिक सेवा त्यांच्या हातून करून घ्यावं.
गावामध्ये एखादा सात्विक वारकरी असेल, माळकरी असेल तर निश्चित महाराज त्या गावाचं ते वैभव असतं आणि ते वैभव टिकवणं त्या गावकऱ्यांचं हे भूषण असतं, भूषण. म्हणून संत महात्म्यांनी जे संतांच्या चरणी नतमस्तक होऊन नमस्कार केला ते याच कारणामुळे की असे महात्मे ज्या ज्या ठिकाणी जन्म घेतात, अवतरित होतात, त्या परिसराला त्यांच्यामुळे एक परमार्थाचं मार्गदर्शन प्राप्त होत असतं. येणाऱ्या पिढीने परमार्थ कसा करावा याचं एक उत्कृष्ट अशा प्रकारचं मार्गदर्शन, पाऊल वाट मार्ग येणाऱ्या पिढी करता ते तयार करतात. असो, आज भगवान गोपालकृष्णांचा जन्मदिवस, जन्मोत्सव, आजच्या भाषेमध्ये वाढदिवस आणि इंग्ल-, इंग्रजी भाषेमध्ये बर्थडे आहे का नाही? आता माणसं अहो ऐंशी नव्वद शंभर वर्षापर्यंत जातात, ते बर्थडे करतात. मग ज्यांच्यापासून आपल्या सगळ्यांची उत्पन्न उत्पत्ती आहे त्यांचा बर्थडे करायला काय हरकत आहे? याच्यावरही काही लोक ज्यांच्या डोक्यामध्ये विदेशी संस्कृतीचा भूत घुसलंय ते काही काही लोक प्रश्न निर्माण करतात. भगवंताचा अवतार द्वापार युगातला, राम अवतार कृत सत्ययुगातला, मग त्या कृतयुगातले, सत्ययुगातले, द्वापार युगातले अवतारांचे जन्मदिवस आज साजरा करण्याची काय गरज आहे? काही काही लोक प्रश्न करतात महाराज, पण त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यावं लागतं. आमचे गुरुवर्य आदरणीय हरिभक्तीपरायण पूजनीय प्रातस्मरणीय नथुसिंग बाबा राजपूत, आळंदीकर, टेंबेकर बाबांच्या मालिकेत बाबा कोणी विचारलं असं की बाबा त्यांना उष्ट्रल कुटी न्यायाने उत्तर द्यायचे. उष्ट्रल कुटी न्याय कशाला म्हणतात? उंटाच्या पाठीवरच लाकूड घ्यायचं आणि उंटालाच मारायचं, त्याला उष्ट्रल कुटी न्याय म्हणतात. बाबा उत्तर द्यायचं. ज्या पद्धतीने भारत स्वतंत्र झाला, आज अठ्याहत्तर वर्ष होऊन गेलेत, झालेत ना अठ्याहत्तर. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत स्वतंत्र झाला. प्रत्येक राष्ट्र आपला आपला स्वतंत्र दिवस साजरा करतो, करतो की नाही? प्रत्येक राष्ट्र, प्रत्येक देश. मग ज्या पद्धतीने राष्ट्र स्वतंत्र झालं तर राष्ट्र आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतो, तसं भगवान परमात्माचं अवतरण झालं तर त्याचा अवतार दिवस का नाही साजरा करावा? का साजरा करू नये महाराज? साजरा केलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आपल्या सनातन हिंदू धर्म संस्कृतीमध्ये कृतज्ञतेला अतिशय महत्व आहे. लक्ष देऊन ऐका, आपल्या हिंदू सनातन संस्कृतीमध्ये कृतज्ञतेला खूप महत्व आहे. माणसाने कृतज्ञ अवश्य असावंच.
कृतघ्न असू नये. कृतज्ञ कशाला म्हणतात? केलेले उपकार विसरतो आणि ज्याने आपल्यावर उपकार केले त्याच्यावरच अपकार करतो त्याला कृतज्ञ म्हणतात. आणि ज्याने आपल्यावर उपकार केले त्यांच्या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी किंवा त्यांच्या उपकाराला आपल्या डोक्यावर घेऊन जो त्यांच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करतो तो खरा कृतज्ञ असतो. भगवंताचे असतील, संतांचे असतील, महात्म्यांचे असतील, हे दिव्य अवतार आपल्यावर उपकार करण्याकरता आलेले आहेत. त्यांना जन्म घेण्याची गरज नाही, त्यांना अवतरित होण्याची गरज नाही, पण तुमच्या आमच्या उद्धाराची तळमळ अंतःकरणामध्ये धारण करून संतांचे असतील, देवाचे असतील अवतार होतात. हे आपल्याकरता होतात. आपण म्हणतो ना म्हणतो ना घेतो तो अभंग आपण जन्माकरता, आम्हासाठी अवतार
आम्हासाठी
अवतार
आम्हासाठी अवतार, आम्हासाठी अवतार.
तुकोबाराय वर्णन करतात, भगवंताचे संतांचे जे अवतार झाले त्यांना अवतार घेण्याची गरज नाही, ते आपल्या करता अवतार आहेत. आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी, मग त्यांना अवतार घेण्याची गरज नाही. ज्ञानोबाराय तर हरिपाठात बोलतात ना, ज्ञानोबाराय म्हणतात आम्हाला जन्म घेण्याची गरज नाही, आम्ही तर मागच्या अनंत जन्मामध्ये साधना करून मागच्या जन्मात मुक्त झालो. मागील या जन्मा मुक्त झालो,
मागील जन्मा मुक्त झालो, मागील जन्मा मुक्त झालो.
ज्ञानदेवा चित्ते हरिपाठ नेमा, ज्ञानदेवा चित्ते हरिपाठ नेमा, मागील या जन्म मुक्त झालो.
मुक्त झालो, मागील जन्मा मुक्त झालो.
स्पष्ट बोलतात ज्ञानोबाराय, आम्ही मागच्या जन्मात साधना करून मुक्त झालो, आम्हाला येण्याची गरज नाही, जन्म घेण्याची गरज नाही, अवतरित होण्याची गरज नाही. मग का आले ज्ञानोबाराय? देवाला येण्याची गरज नाही, मग भगवान परमात्मा काय येतो? त्याचं एकमेव कारण आहे. काय कारण आहे? येतो हिताचा कळवळा, हाती पडती म्हणून काळा. आपला कळवळा त्या संतांना, त्या भगवंताला येतो आणि आपल्या उद्धाराकरता मग त्या संतांना कधी भगवंत म्हणून कधी संत म्हणून अवतार घ्यावा लागत असतो. येण्याची गरज नसली तरी आपल्या करता येतात, म्हणून आपण त्यांच्याविषयी कृतज्ञ असलंच पाहिजे. त्यांचे येण्याचे दिवस हे साजरे झालेच पाहिजेत. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे, भगवंताचं येणे दिव्य म्हणून देवाचा वाढदिवस आहे, जयंती आहे. संतांचं जाणं दिव्य, कर्म दिव्य म्हणून संतांची पुण्यतिथी आहे. आपलं काय काय दिव्य आहे? येणं दिव्य, कर्म दिव्य, जाणं दिव्य, काही दिव्य नाही, म्हणून आपलं तेरावं आहे. अजून सोप्या भाषेत सांग, आपला दिवस घालतेतच लोक, दिवस घालतात. जयंती पुण्यतिथी संतांची, देवाची. विठाला विठाला विठाला. म्हणून देवाचा वाढदिवस साजरा होणं महत्वाचं. दुसरी गोष्ट, या निमित्ताने देवाचं चरित्र सांगितलं, देवाचं चरित्र ऐकलं, देवाचं चरित्र वर्णन केलं तर त्याचा अगाध पुण्य आपल्या जीवनात प्राप्त होत असत. अगाध पुण्य आहे महाराज. जो चरित्र सांगतो, जो वर्णन करतो आणि जो ऐकतो देवाचं चरित्र, तिघांनाही सारखं फल आहे आणि अगणित अफाट अशा प्रकारचं पुण्य आहे. नामदेवराय वर्णन करतात एका अभंगामध्ये, करील जो कथा सांगेल जो, करील जो प्रश्न सांगेल जो कथा, श्रवण करिता उद्धरती, कथा भागीरथी स्नान जे करीती, त्यांचे उद्धरती पूर्वजते. या भगवंताच्या कथारूपी भागवतामध्ये, चरित्रामध्ये जो कोणी आंघोळ करतो, अर्थात ऐकतो, सांगतो, वर्णन करतो, त्याचा तर उद्धार आहे, पण त्यांचे उद्धरती पूर्वजते, आपल्या पूर्वीच्या अनेक पिढ्यांचा उद्धार यामध्ये होत असतो.
एरवी गंगा स्नान करायचं असेल, गोदावरी स्नान करायचं असेल, भागीरथी स्नान करायचं असेल तर त्यामध्ये कष्ट आहे. भागीरथी स्नान कष्ट लागे फार, कष्ट आहे त्याच्यामध्ये. पण ही भागीरथी ही गंगा अशी पवित्र आहे, कथारूपी गंगा, भगवंताचं चरित्ररूपी गंगा, येथे काहीच कष्ट लागत नाही. येथे एकच करावं लागतं, करावे एकाग्र मन येथे. येथे फक्त मन एकाग्र करून शांत चित्ताने भगवंताचं चरित्र ऐकावं तर गंगा, भागीरथी, गोदावरी सारख्या पवित्र तीर्थांचं स्नान केल्याचं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. हा म्हणून भगवंताचं चरित्र पुन्हा पुन्हा सांगावं, भगवंताचं चरित्र पुन्हा पुन्हा वर्णन करावं, भगवंताचं चरित्र नेहमी ऐकत राहावं. विठ्ठल विठ्ठल. आणि भगवंताचं चरित्र वर्णन करण्याकरता, ऐकण्यास करण्या ऐकण्याकरता आजच्या दिवसासारखा पवित्र दुसरा दिवस कोणता आहे? कोणता आहे महाराज? म्हणून आजचे चरित्र, भगवंताच्या अवताराचं दिव्य चरित्र तुकोबाराय या अभंगाद्वारे वर्णन करतात, अवतार कार्य सांगतात. ऐका, लक्ष द्या. मृत्यू लोकामध्ये जो जो कोणी जन्माला आला त्या प्रत्येकाला कर्तव्य कर्म करावं लागतं. मनुष्य देह प्राप्त झालेल्या प्रत्येकाला कर्म करावं लागतं, कर्तव्य आहेच, कोणीही कर्म चुकवू शकत नाही, कर्म करावंच लागतं. भगवान परमात्मा गीतेमध्ये एका ठिकाणी असं वर्णन करतात, नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत. अर्जुनाला सांगतात भगवान परमात्मा, अर्जुन ऐक, नाही कश्चित किंचित सुद्धा, क्षणमपि, एक क्षणभर सुद्धा मनुष्य कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. एक क्षणभर सुद्धा, एक क्षणभर सुद्धा मनुष्य कर्म कर केल्याशिवाय राहू शकत नाही. तुम्ही म्हणाल आता आम्ही गुपचूप बसले, सर्वजण शांततेने किर्तन ऐकतो, मग काय कर्म करतोय आम्ही? हा, तुम्ही शांततेने किर्तन ऐकताय, गुपचूप बसले, मांड्या घालून बसले, हाताची घडी घालून बसले, तोंडाला कुलूप लावून बसले, अगदी विठ्ठल विठ्ठल सुद्धा म्हणत नाही तुम्ही, एवढे शांत बसले, आहे का नाही? मग तुम्ही म्हणाल आम्ही एवढे शांत आहे तर काय कर्म करतोय आता? भगवान कस काय म्हणतात क्षणभरही कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही मनुष्य प्राणी. तर ऐका, तुम्ही किर्तन ऐकताय हे काय कर्मच आहे ना? किर्तन ऐकताय हे सुद्धा कर्माचाच, कर्तव्याचाच भाग आहे. म्हणून मनुष्य कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. आता या कर्मामध्ये, या कर्तव्यामध्ये शास्त्रकारांनी दोन प्रकार पाडले.
काही काही गौण कर्तव्य आहेत आणि काही काही माणसाला मुख्य कर्तव्य आहेत. आधी मनुष्य, संत आणि देव हे तीन वर्ग, आणि या तिघही वर्गांना काही गौण कर्तव्य आहेत आणि काही मुख्य अशा प्रकारचे कर्तव्य आहेत. उदाहरण देतो पटकन लक्षात येण्याकरता. माणसाचं जीवन जगण्याकरता जेवण करणं, भोजन करणं, अन्न खाणं हे कर्तव्य आहे, कारण त्याशिवाय मनुष्य जगू शकत नाही. जेवण करणं माणसाचं कर्तव्य आहे, कर्म आहे. आणि जेवण झाल्यानंतर गावाच्या चौकात जाऊन, एखाद्या टपरीवर जाऊन कोणी पान खाणं, कोणी तंबाखू खाणं, कोणी बिडी सिगारेट ओढणं हेही तेवढंच आवश्यक आहे का नाही? आहे का नाही? जेवढं जेवण करणं आवश्यक आहे तेवढं बिडी पिणं आवश्यक आहे का नाही? जेवढं जेवण करणं, भोजन करणं आवश्यक आहे तेवढं पान खाणं आवश्यक आहे का नाही? आहे का?
नाही.
जेवण करणं हे मुख्य आहे आणि पान खाणं हे गौण आहे. गौण त्याला म्हणतात केलं तरी चालतं, नाही केलं तरी केलं तरी पुण्य नाही, नाही केलं तरी पाप, ते गौण. पण जे करावंच लागतं ते मुख्य कर्तव्य असतं. जेवण करावंच लागतं, करावंच लागेल तुम्हाला जोपर्यंत जीवन जगायचंय तोपर्यंत, ते मुख्य आहे. मग तसं माणसालाही काही गौण, गौण कर्तव्य आणि काही काही मुख्य अशा प्रकारचे कर्तव्य. माणसाला मुख्य कर्तव्य काय आहे? मनुष्य देह ज्यांना ज्यांना प्राप्त झालाय त्या प्रत्येकाला कर्तव्य, मुख्य कर्तव्य त्यांनी दोन टाइम खायले आणि तीन टाइम गोधड्या वडीसन. कारण सध्या एक महिन्यापासून देवच काही काम करू देत नाही. खायल्या लुईल्या खायल्या वाखा लुईनी राहण्यात विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. ऐका, तुकोबारायांचं प्रमाण सांगतो तुम्हाला. माणसाचं मुख्य आद्य कर्तव्य काय असेल तर या मानवी देहाचं, मनुष्य देहाचं त्यांनी साधन बनवावं आणि या साधनाच्या द्वारा भक्तीच्या माध्यमातून, परमार्थाच्या माध्यमातून, भगवत नामचिंतनाच्या माध्यमातून अविनाश आनंद घन परमात्म्याची प्राप्ती करून घ्यावी, हे माणसाचं मुख्य कर्तव्य. आयुष्याच्या या साधने आयुष्याच्या साधने, आयुष्याचं साधन करावं, मानवी देहाचं साधन करावं. काय करावं? सच्चिदानंद पदवी घेणे, भगवंताची प्राप्ती करून घ्यावी, हे माणसाचं मुख्य कर्तव्य आहे. तुम्ही म्हणाल महाराज, मग गाड्या घेणं, बंगल्या बांधणं, शेती करणं, संसार करणं हे आमचं कर्तव्य नाही का? हे आमचं कर्तव्य नाही का? हे आमच्या वाटेला आलेलं आमचं कर्म नाही का? अवश्य आहे, तेही केलं पाहिजे, पण ते गौण आहे, ते गौण आहे. मुख्य कर्तव्य भगवत चिंतन आणि बाकी संसार करणं हे गौण कर्तव्य आहे. का? तर त्याचं कारण असं आहे, एखाद्याने गाडी घेतली, भरपूर पैसा कमवला, बंगला बांधला, शेती घेतली, भरपूर प्लॉट, प्रत्येक शहरात प्लॉट विकत घेतली, तरच त्याचा उद्धार होतो, अन्यथा होत नाही. असं कुठे शास्त्रात लिहिलंय का? भरपूर पैसा कमवला तरच देवास देव आपला स्वीकार करतो, अन्यथा करत नाही, असं कोणत्या शास्त्रात लिहिलंय का? तसं काहीच कुठे शास्त्रात लिहिलं नाही. आणि तसा जर काही नियम असता तर शबरी मातेसारख्या, अहिल्या मातेसारख्या गरीब भक्तांचा उद्धार झाला असता का? सुदामजींसारख्या झाला असता का? नाही नाही. मग पैसे कमवण्याचा, भौतिक प्रगती करण्याचा आणि उद्धाराचा काही कुठे संबंध जुळत नाही. उद्धार करणं तुमचं मुख्य कर्तव्य आहे. बाकी गाड्या गाड्या कितीही घ्या, बंगले कितीही बांधा, पण ते गौणत्वाने, संसार गौणत्वाने करावा आणि मुख्यत्वाने परमार्थ करावा. मुख्य कर्तव्य माणसाचं. तुकोबारायांचं प्रमाण आहे का? मग मी व्यवहारी असे न वर्तत. पुढे काय?
जेवी जेवी जळा
जेवी जडा आत पद्मपत्र. कमळाचं फूल कुठे राहतं? पाण्यात. कमळाचं फूल कुठे राहतं? पाण्यात. पण पाण्यात राहून पाण्यापासून अलिप्त राहतं, राहतं की नाही? ते पाणी आपल्यात येऊ देत नाही. जेवी जडा आत पद्मपत्र. तसं माणसाने संसार करावा, खूप मोठा थाटावा संसार, पण तो संसार आपल्या आत नाही येऊ देऊ नये, अंतःकरणात येऊ देऊ नये. आतमध्ये चिंतना करता फक्त एकच प्रभूचं नामचिंतन, याच्या पलीकडे काही नसावं. म्हणून माणसाचं आद्य आणि मुख्य कर्तव्य सांगितलं. तसं संतांना मुख्य आणि गौण कर्तव्य. संतांना काय मुख्य कर्तव्य? जड जीवाचा उद्धार करणं हे संतांचं मुख्य कर्तव्य. उद्धाराया जन अवतार तुम्हा, उद्धराया जन येतो हिताचा कळवळा, हातीपती म्हणून काळा. म्हणतात जगाच्या कल्याणा, जगाच्या कल्याणा, संतांच्या
विभूती संतांच्या विभूती संतांच्या विभूती जगाच्या कल्याणा जगाच्या कल्याणा जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती संतांच्या विभूती संतांच्या कल्याणा.
देह कष्ट
परोपकारे
हो देह कष्ट विते परोपकारे, देह
कष्टविते परोपकारी, देह कष्टविते परोपकारी, जगाच्या कल्याणा जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती संतांच्या विभूती संतांच्या विभूती जगाच्या कल्याणा. देह कष्टविते परोपकारी, देह कष्टविते परोपकारी, देह कष्टविते परोपकारी, देह कष्टविते परोपकारी, जगाच्या कल्याणा जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती संतांच्या विभूती संतांच्या विभूती जगाच्या कल्याणा.
हे संतांचं आद्य मुख्य अशा प्रकारचं कर्तव्य आहे. ज्ञानोबरायांपासून थेट तुकोबरायांपर्यंत, निळोबरायांपर्यंत तुम्ही सर्व संतांचं जीवनचरित्र पहा, अभ्यासा, निरीक्षण करा. संतांनी आपला अवतार जो धारण केला, जन्माला आले, आपल्या जीवनाचा व्यय खर्च त्यांनी एकाच कामाकरता केला आणि ते काम होतं जगाचा उद्धार. दुसरं काहीच केलं नाही संतांनी. तुम्ही म्हणाल संसार केला ना, हो, त्यांनाही लग्न केलं, त्यांनीही मुलं बाळ, त्यांच्या इकडे घरदार संसार सगळं होतं. संतांनी संसार केला महाराज, पण तो गौणत्वाने केला, त्याच्यात अटकून नाही राहिला. म्हणून मुख्य संतांचं आद्य कर्तव्य होतं जगाचा उद्धार, आणि ते संतांनी केलं. दोन वर्ग सांगितले, माणसाचं झालं, संतांचं झालं, राहिला वर्ग तिसरा देवाचा. देवाचं मुख्य कर्तव्य, आद्य कर्तव्य काय आहे? देवाचं आद्य मुख्य कर्तव्य मृत्यू लोकामध्ये अवतार धारण करायचा आणि मृत्यू लोकात आल्यानंतर भक्तांचा सांभाळ करून धर्माची संस्थापना करायचा, हे देवाचं आद्य मुख्य कर्तव्य. तो विषय जगद्गुरु तुकोबाराय पहिल्या चरणात सांगतो.
धर्मरक्षण अवतार घेसी, वा वा. धर्मरक्षण अवतार घेसी. धर्म रक्षावया अवतार घेसी. धर्म रक्षावया अवतार घेसी. धर्म रक्षावया अवतार घेसी. धर्म रक्षावया अवतार घेसी. धर्म रक्षावया.